या क्षणाची एक मोठी बातमी, मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि ताजमहल पॅलेस हॉटेल बॉम्बने उडवून देण्याची धमकी आली आहे. अनोळखी ईमेलवरून आता विमानतळ पोलीस ठाण्याला धमकीचा मेल गेलाय. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि ताजमहल पॅलेस हॉटेल पाईप बॉम्बने उडवून देण्याची धमकी दिली आहे. संसदेवरील हल्ल्याप्रकरणी फाशी झालेला दहशतवादी afzal guru आणि savukku shankar यांना अन्यायकारकरित्या फाशी दिली असा दावा या मेलमध्ये आहे. धमकी येताच यंत्रणा सतर्क झालेली आहे आणि धमकीचा मेल पाठवणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून, त्या आपल्यासोबत लाईव्ह जोडल्या गेलेल्या आहेत. रुपाली, आपण बघतोय एअरपोर्ट आणि ताज हॉटेल सव्वीस अकराचा हल्ला जिथे झालेला होता तेच ताज हॉटेल पुन्हा एकदा मुंबईमध्ये खरं तर चिंतेचं वातावरण दिसतंय. काय अपडेट या मेल संदर्भात?
मुंबईमधील दोन महत्त्वाचे ठिकाणं, एक तर मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि दुसरं म्हणजे मुंबईतलं प्रसिद्ध असं ताज महल पॅलेस, ह्या ज्या दोन ठिकाणी खरं तर बॉम्बने उडवून देण्याची धमकी खरं तर आलेली आहे आणि या संदर्भात असं संपूर्ण यंत्रणा सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भामध्ये जो धमकीचा मेल आलेला आहे त्या मेल पाठवणाऱ्याच्या विरोधात, अज्ञाताच्या विरोधात खरं तर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे आणि धमकी येताच संपूर्ण यंत्रणा सतर्क झालेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती खरं तर नेहमीच सुरक्षा व्यवस्था तैनात असते, तशाच पद्धतीने ताज जे पॅलेस हॉटेल आहे त्या ठिकाणी देखील मोठी पोलिसांची यंत्रणा असते आणि त्याच्यामुळे दोन्ही ठिकाणी सध्या एकूणच सध्याची एकूणच जी धमकी आलेली आहे त्याच्यानंतर सुरक्षा वाढवण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हा एकूणच ही जी धमकी आलेली आहे, धमकीचा जो मेल आलेला आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने जो उल्लेख करण्यात आलेला आहे तो उल्लेख आपण जर बघितला तर संसदेवरील हल्ल्या प्रकरणीमध्ये afzal guru याला जशा पद्धतीने एकूणच जी शिक्षा झालेली होती ती त्या शिक्षा अन्यायकारक झाल्याचा दावा खरं तर त्या मेलमध्ये करण्यात आलेला आहे. मात्र एकूणच सध्या आलेल्या या धमकीच्या मेलमुळे संपूर्ण मुंबई मुंबईतली जी पोलीस यंत्रणा आहे ती सध्या सतर्क झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याच्याचमुळे आता या सगळ्या संदर्भामध्ये पोलिसांनी तपास देखील सुरू केलेला आहे. मात्र आपण पाहत आहोत की खरं तर मोठ्या संख्येने ज्या ठिकाणी प्रवाशांची आणि एकूणच पर्यटकांची गर्दी असते अशा ठिकाणी खरं तर गजबजलेलं हे दोन्ही ठिकाणं आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण.
हम्म हम्म निश्चितच आता सतर्क राहणं अतिशय गरजेचं असेल. धन्यवाद रुपाली दिलेल्या अपडेटसाठी.